मुंबईवरून मी माझ्या गावी आलो होतो. मला पुस्तक वाचण्याची खूप आवड होती, म्हणून मी एका जांभळीच्या झाडाखाली पुस्तक वाचत बसलो होतो. झाडावरती एक सुंदर तरुणी बसली होती आणि ती जांभळे खाऊन त्याच्या आटोळ्या मला वरून फेकून मारत होती. अचानक माझं लक्ष झाडावरती गेलं. मी तिला खाली उतरायला सांगितलं. ती खाली उतरली आणि मी तिच्याकडे पाहतच राहिलो, कारण ती दिसायला खूपच सुंदर होती. तिचा गोरा वर्ण, काळेभोर केस मनाला वेड लावेल असे होते. मी तिच्या जवळ गेलो आणि पुढे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव अमित आहे. मी मुंबईमध्ये राहत होतो. माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर 2 वर्षापूर्वी मला नोकरी मिळाली होती. एकदा मी 15 दिवसाची सुट्टी घेऊन गावी आलो होतो, आईबाबांना भेटायला आणि गावाकडचं जीवन अनुभवायला. माझे आईबाबा गावीच राहत होते. आमची गावाकडे 5 एकर शेती होती. मला गावाकडचं जीवन खूप आवडायचं. जरी माझं शिक्षण मुंबईत झालं असलं तरी गावाकडचं साधंपण, निसर्गरम्य वातावरण मला खूप प्रिय होतं. मी मुंबईत थोडं स्टँडर्ड आयुष्य जगत होतो, पण गावात आल्यावर मला वेगळाच आनंद मिळायचा. म्हणून मी पुस्तक वाचत रानात फिरत राहायचो. आमच्या रानात एक जुने जांभळीचे झाड होते. त्या झाडाखाली बसून मी नेहमी पुस्तक वाचायचो. दुपारी विहिरीवर पोहायला जायचो. मला एकटं राहायला, एकट्याशी संवाद साधायला खूप आवडायचं. असंच एके दिवशी मी जांभळीच्या झाडाखाली पुस्तक वाचत पडलो होतो. त्या झाडाला जांभळं आली होती. मी पुस्तक वाचण्यात मग्न होतो. तेवढ्यात वरून कोणीतरी जांभूळ खाऊन माझ्या अंगावर फेकलं. मी वर पाहिलं, पण मला कोणीच दिसलं नाही. काही वेळाने परत मी पुस्तक वाचण्यात मग्न झालो आणि थोड्या वेळात अजून 2-3 जांभळं माझ्या अंगावर पडली. मी उठून पाहिलं तर झाडावर काहीतरी हालचाल दिसली. कोणीतरी फांदीच्या पानाआड लपून बसलेलं होतं. मी जोरात ओरडलो, कोण आहे? मी जोरात ओरडलो, कोण आहे वरती? खाल्लेली जांभळं कोण फेकून मारत आहे? लवकर खाली उतर, नाही तर मी दगड फेकतो वर. हे ऐकताच एक आवाज आला, थोडा भेदरलेला पण गोड. मारू नका हो मला, मी पुन्हा असं नाही करणार. आणि एक तरुणी झाडावरून खाली उतरू लागली. तिचा चेहरा सुंदर, लांब सडक केस, गोरेपान चेहरा, अंगावर एक सुंदर ड्रेस.
ती खूपच सुंदर दिसत होती. तिच्या बोलण्यात आणि वागण्यात एक अल्लडपणा होता. ती माझ्यासमोर येऊन उभी राहिली आणि म्हणाली, माफ करा, माझ्याकडून चूक झाली, पुन्हा असं करणार नाही. आणि मग ती चालू लागली. मी लगेच तिला थांबवलं, थांब, कुठे चालली आहेस? ती वळून माझ्याकडे पाहू लागली. मी तिला विचारलं, तुझं नाव काय आहे? ती म्हणाली, माझं नाव रुपाली आहे. इकडे काय करतेस? ती म्हणाली, माझ्या काही शेळ्या आहेत, त्या चरायला आले आहेत. असं बोलून ती परत आपल्या शेळ्याच्या दिशेने गेली. ती जरा घाबरलेली होती, पण मला ती खूप आवडली होती. तिचा निरागसपणा, साधेपणा आणि एक मिशील खेडकरपणा याने ती माझ्या मनात घर करून गेली. मी घरी परत आलो. जेवण झालं. रात्री झोपायला मी माझ्या घराच्या टेरेसवरती गेलो. आकाशात सुंदर चंद्र होता. मी चंद्राकडे पाहत आजचा पूर्ण प्रसंग आठवत होतो. झाडावर बसले रुपाली, तिच्या डोळ्यातली मिश्किल नजर, सारं काही आठवत होतो. माझ्या डोळ्यासमोरून तिचं रूप काही केल्या जात नव्हतं. शेवटी मी झोपी गेलो आणि स्वप्नातही तीच आली होती. सकाळी उठल्यावर मी आवरलं आणि पुन्हा कादंबरी वाचायला बसलो. काही वेळाने मला ती काहीतरी शेळ्या राखताना दिसली, पण यावेळेस ती जांभळी खायला आली नव्हती. ती माझ्यापेक्षा एखादं 2 वर्षांनी लहान वाटत होती. मला थोडं वाईट वाटलं की काल तिला जरा रागवून बोललो, म्हणून मी तिला हाक मारली, ए रुपाली, इकडे ये. ती थोडी संकोच करत माझ्याजवळ आली. म्हणाली, काय? मी हसून म्हणालो, अगं मला आहो जाओ म्हणू नकोस, माझं नाव विशाल आहे, फक्त विशाल म्हणून हाक मारलीस तरी चालेल. ती गोड हसली. मी विचारलं, जांभळं खायची नाही का? ती म्हणाली, हो. मी म्हणालो, मला झाडावर चढता येत नाही, मला सुद्धा काही जांभळं काढून देते ना? ती हसली आणि क्षणात सरसर झाडावरती चढली. झाडाची फांदी हलवत तिने जांभळं खाली टाकायला सुरुवात केली. जणू काही टप टप पावसाच्या सरी पडत होत्या तशा जांभळं खाली पडत होती. मी पटकन खाली पकडली, जांभळं गोळा केली. जवळपास 2-3 ओंजळी जांभळं झाली. ती झाडावरून खाली उतरली. मी तिला काही जांभळं दिली आणि आम्ही दोघं तिथेच बसून जांभळं खाऊ लागलो. जांभळं खाल्ल्यामुळे आमच्या दोघांच्याही जिभा आता जांभळ्या रंगाच्या झाल्या होत्या. गप्पा सुरू झाल्या. मी तिला विचारलं, तुझं शिक्षण किती झालं आहे ग? ती म्हणाली, 12वीपर्यंत शिक्षण झालंय, पण घरची परिस्थिती नाजूक असल्यामुळे पुढे शिकता आलं नाही. घरचे आता माझ्यासाठी स्थळ पाहत आहे. मग तिने विचारलं, तू काय करतोस? मी सांगितलं, माझं शिक्षण पूर्ण झालं आहे. मी सध्या मुंबईत एका कंपनीत नोकरी करतो. मी तिला पगारही सांगितला. ती थक्क झाली. एवढा पगार असतो हे तिला माहीतच नव्हतं.
गावाकडची असल्यामुळे तिचं जग वेगळंच होतं. तिला वाटत होतं मी फार मोठा माणूस असेन. तिच्या डोळ्यात मला आदर दिसत होता. हळूहळू आम्ही दोघं रोज शेतात यायचो लागलो. एकमेकांना भेटायचो. ती मला वेगवेगळे खेळ शिकवायची. ती खूप अल्लड होती. तिच्यासोबत वेळ घालणं म्हणजे एक अनोखा अनुभव असायचा. खूप मज्जा यायची. हळूहळू आमचं बोलणं वाढत गेलं आणि आमच्यात एक आकर्षण निर्माण होऊ लागलं. ती मुद्दाम जिथे अभ्यास करायला बसायचो ती सुद्धा तिथेच येऊन बसायची. एके दिवशी आम्ही दोघं झाडाखाली बसलो होतो. तिची एक शेळी चरता चरता विहिरीजवळ गेली आणि पाण्यात पडली. ती मोठमोठ्याने ओरडू लागली. आम्ही दोघंही धावत विहिरीजवळ गेलो. पाहतो तर पाण्यात शेळी पडली होती. ती घाबरून म्हणाली, आई बाबा आता मला खूप मारतील जर ही शेळी मरण पावली तर. काहीही करून माझी शेळी वाचव. मी क्षणाचाही विचार न करता विहिरीत उडी मारली. शेळीला पकडून कडेला आणलं आणि तिला पायऱ्यांच्या साहाय्याने वरती हकलत शेवटी विहीरबाहेर काढलं. त्या प्रसंगानंतर ती माझ्यावर खूप फिदा झाली होती, कारण तिचा मार वाचवला होता आणि तिचं नुकसानही टाळलं होतं. बहुतेक तिला मी आवडू लागलो होतो. ती माझ्याशी प्रेमाच्या गप्पा मारू लागली. ती मला म्हणायची, विशाल, तू खूप सुंदर दिसतोस. मीही तिला म्हणायचो, तू सुद्धा एखाद्या अप्सरेसारखी दिसतेस. मला तू खूप आवडतेस. आमच्या शेताजवळच्या विहिरीच्या बाजूला एक झोपडी होती. कधी कधी मी तिथं अभ्यास करायला जायचो. त्या दिवशी मी असंच त्या झोपडीत अभ्यास करत बसलो होतो. अचानक तिथं रुपाली आली आणि माझ्याजवळ बसली. ती शेळ्यांच्या पाठीमागे धावत धावत थकली होती. तिला आरामाची गरज होती. बोलता बोलता ती कधी झोपून गेली हे कळालंच नाही. अचानक माझं लक्ष तिच्याकडे गेलं. ती झोपेत खूप सुंदर दिसत होती. ती मला आपोआप आकर्षित करत होती. मी हळूच तिच्याजवळ गेलो आणि तिच्या ओठांचा किस घेणार तितक्यात ती जागी झाली. माझ्याकडे पाहून ती दचकली आणि पाठीमागे सरकली. काही वेळाने तिला समजलं आणि ती लाजली. मग न बोलता ती झोपडीतून बाहेर निघून गेली. पुन्हा 2-3 दिवस ती शेतात शेळ्या घेऊन आलीच नव्हती. मला खूप तिची आठवण येत होती आणि काळजी वाटत होती. 2 दिवसांनी ती शेळ्या चरताना मला दिसली. मी तिथे धावत गेलो आणि तिला विचारलं, कुठे गेली होतीस इतके दिवस? मला खूप आठवण तुझी येत होती.
ती माझ्याकडे पाहून म्हणाली, माझ्याशिवाय करमत नाही का तुला? मी म्हणालो, हो, मला खरंच नाही करमत. माझं तुझ्यावर प्रेम आहे. मग आम्ही गप्पा मारता मारता झोपडीकडे आलो आणि झोपडीत बसलो. खूप गप्पा मारल्या, एकत्र जेवण केलं. थोड्या वेळाने आम्ही एकमेकांच्या डोळ्यात पाहत होतो. आमच्यात आता एक वेगळंच नातं निर्माण झालं होतं. एकमेकांचे हात हातात घेतले. आम्ही जवळ आलो, एकमेकांवर प्रेम करू लागलो. आम्ही एकमेकांवर खूप प्रेम केलं, खूप आनंद मिळाला. आनंद तर मिळाला होता, पण त्याचे परिणाम काय होतील याची भीती आम्हाला वाटू लागली. रुपाली शेळ्या घेऊन घरी गेली आणि एक आठवडाभर आलीच नाही. मला खूप तिची चिंता वाटू लागली. आपल्या हातून काही मोठा गुन्हा घडला असं वाटू लागलं. मी स्वतःलाच दोषी मानू लागलो. काय करावं काही समजत नव्हतं. शेवटी मी विचार केला, आपण जर तिच्याशी लग्न केलं तर आम्ही दोघं एकत्र राहू शकतो. पण घरच्यांना हे कसं सांगायचं याची मला भीती वाटत होती. तरीही मी धीर करून घरी गेलो आणि आई वडिलांना स्पष्ट सांगितलं, माझं एका मुलीवर प्रेम आहे आणि मला तिच्याशी लग्न करायचं आहे. मी तिचे नाव आणि घरचा पत्ता सांगितला. माझे आई बाबा रुपालीला आणि तिच्या आईवडिलांना ओळखत होते. त्यांना ती मुलगी गुणी आणि देखणी आहे हे माहिती होतं. माझे आईबाबा तिच्या घरच्यांना भेटले, लग्नाची मागणी घातली आणि तेही लग्नाला तयार झाले. मग आमचं दोघांचं लग्न लावण्यात आलं. लग्नानंतर आम्ही दोघं पुन्हा एकत्र आलो. रुपाली खूप आनंदी होती. जेव्हा जेव्हा आम्ही शेतावर जातो तेव्हा त्या जुन्या आठवणी आम्हाला आठवतात. ते झाडाखाली बसणं, जांभळं खाणं, गप्पा, शेळ्या चरणं आणि प्रेमाचे क्षण. मित्रांनो, प्रेम करा, पण फक्त त्या प्रेमाचा उपभोग घेऊ नका आणि कधीच दुसऱ्याला फसवू नका. जर खरं प्रेम केलं असेल तर त्याचा शेवट लग्नाने करा. त्या व्यक्तीला एकटं पाडू नका. तुमच्याही आयुष्यात असं काही प्रेमाचा अनुभव असेल तर आमच्याशी.